Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
काळा ध्वज फडकवीत सरकारचा जाहीर निषेध. स्वातंत्र्य दिनादिवशीच अनोखं आंदोलन.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
आपला देश इंग्रजांच्या गुलामीतून स्वतंत्र झाला, परंतु अद्याप आपल्या देशात शेतकरी राजा मात्र स्वतंत्र झाला नाही, किंबहुना गुलामीतच जीवन जगतोय. अर्थात ही परिस्थिती शेतकरी बांधवांवर शासनानं आणली आहे. त्याअर्थी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मलकापूर तालुक्यातील हरणखेड वडजी रस्त्यावर शेतकऱ्यांच्या गुलामीचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन म्हणून काळा ध्वज फडकवीत सरकारचा जाहीर निषेध करणारे अनोखं शिवार आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवक जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे यांच्या नेतृत्वात करण्यात आलं. या आंदोलनाला शेतकरी बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे सह जिल्हा उपाध्यक्ष बाळू ठाकरे, मलकापूर तालुका अध्यक्ष गोपाल सातव, नांदुरा तालुका अध्यक्ष गोलू पाटील, अरविंद सनिसे, पराग बोंडे, जगदीश फिरके, अविनाश बोंडे, जयंत होले, दुर्गादास लढे, अरविंद खाचने, योगेश खर्चे, नितीन खाचने यांच्यासह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व स्वाभिमानीचे शिलेदार शेतकऱ्याच्या गुलामगिरीचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन हा शिवारामध्ये काळा ध्वज फडकून या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. याचं कारण ही न्यायव्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. आम्ही आमच्या व्यथा मांडाव कुणाकडं? इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. शेतकरी मरतोय, शेतकरी आत्महत्या करतोय आणि शेतकरी कर्जबाजारी झालाय आणि हे भ्रष्ट पुढारी म्हणतात की देश स्वतंत्र झालाय. या सरकारला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं व शेतकऱ्याच्या वतीनं आज स्वातंत्र्य दिनी एक आमचा सवाल आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देश हा फक्त परकीय गुलामगिरीतून मुक्त झालेला आहे, पण खऱ्या अर्थानं या देशातला शेतकरी आजही गुलामात आहे. एकीकडे सोन्याचे भाव वाढले, एकीकडे खताचे भाव वाढले, बियाणाचे भाव वाढले, फवारणीचे भाव वाढले, शेताची मजुरी वाढली, सर्वच भाव अव्वाच्या सव्वा होऊन इथं मात्र शेतकऱ्याच्या मालाले भाव नाही. शाळा कॉलेजात नेते पुढारी येतात, स्वातंत्र्य दिन मनवतात, पण आमच्या गाव गावगाड्यातली माय माऊली मात्र या स्वातंत्र्य दिनापासून वंचित आहे.
आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं या सरकारला, या भ्रष्ट सरकारला, भ्रष्ट अधिकाऱ्याला आणि भ्रष्ट पुढ-, पुढाऱ्यांना एक प्रश्न विचारतो की या देशातला शेतकरी अजूनही गुलामगिरीतून मुक्त झालाय का, याचा आम्हाला, अ, त्यांनी उत्तर द्यावं. म्हणजे शेतकरी तहसीलमध्ये जातो, कलेक्टर ऑफिसला जातो, एस डी ओ ऑफिसला जातो, तर त्याला हुसकावून लावण्यात येते. मग हे कोणती स्वातंत्र्यता? मग फक्त स्वातंत्र्य दिनाची औपचारिकता मनवणे हा स्वातंत्र्य दिन जर असेल तर अशा स्वातंत्र्य दिनाचा आम्ही स्वाभी-, स्वाभिमानी शेतकरी संघटना व शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. वेठीस धरून नेते मंडळी गावात येतात, मोठमोठे भाषणं करतात आणि शेतकऱ्याची वेळ आली, शेतकऱ्याच्या बाजूनं वेळ आ-, वेळ आली की पळवाटा काढतात. सध्याचा गंभीर प्रश्न आहे शेतकऱ्याचा दोन हजार चोवीस पंचवीसचा रखडलेला पीक विमा हा अजून शेतकऱ्याच्या खात्यात खात्यात आलेला नाही. फडणवीस साहेबांनी विधानसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीआधी एक घोषणा केली होती की आमचं सरकार येऊ द्या, आम्ही सातबारा कोरा करू. अजून सातबारा फडणवीस साहेबांना कोरा केला नाही. अरे तुम्ही काय शेतकऱ्याचे मरणाची वाट पाहणार आहे का? या देशातला शेतकरी संपल्यावर तुम्ही राज्य तरी कुणावर करणार आहे? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस स्वातंत्र्यता दिन म्हणून आम्ही नक्की म्हणू, पण त्याचं कारण जे थोर महात्मे, जे क्रांतीवीर याच्या प्राणाची आहुती, त्याचं बलिदान म्हणून आम्ही तो स्वातंत्र्य दिन नक्की म्हणू. पण आज रोजी या राज-, देशात, राज्यात शेतकरी हा गुलाम आहे, म्हणून आम्ही हा शेतकऱ्याच्या गुलामीचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन काळा ध्वज म्हणून फडकत आहोत आणि सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आपण काळ्या झेंड्याने साजरा करत आहोत, कारण आपण अजून बी गुलामीमध्ये आहे. गुलामी म्हणजे इंग्रज सरकारपेक्षा बी महागुलामी म्हटल्या जाईल. आज रोजी शेतकऱ्याचे काय हाल आहे हे आपण सर्व बघूनच राहिलो. सोयाबीनचे भाव, तेलाचे भाव पहा, तेलाचे भाव आज एकशे एक्केचाळीस ते पंचेचाळीस आहे. साखरचे भाव काल रोज.
मलकापूरहून Star News Marathi साठी विजयकुमार वर्मा, बुलढाणा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.